शहरात परिसरातील तीनशे एकसष्ट अंगणवाड्यामध्ये एक हजार दोनशे एकसष्ट बालके कुपोषित असल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली. महापालिका कार्यक्षेत्रात शासनाकडून अंगणवाड्या चालविल्या जात आहेत. यामध्ये पूर्व आणि पश्चिम अशा दोन गटात त्याची विभागणी करण्यात आली असून शहरी भागात कुपोषित बालकाचे प्रमाण वाढत आहे. याबाबत चिंता व्यक्त करण्यात येत आहे. बालवाड्यात तीन ते सहा वयोगटात पंचवीस हजार आठशे सहा बालके आहेत. त्यापैकी एक हजार दोनशे एकसष्ट बालके हे तीव्र आणि मध्यम अशा दोन्ही गटात कुपोषित असल्याचे आढळून आले. तर ग्रामीण भागात तीनशे पंच्याहत्तर कुपोषित आढळले आहेत.